जामखेड शहरात लावण्यात आलेल्या अनाधिकृत डिजिटल बॅनर व फलकांमुळे शहरातील विद्रुपीकरण वाढत चालले आहे. या लावण्यात आलेल्या अनाधिकृत डिजिटल बॅनरवर जामखेड नगर परिषद व जामखेड पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करण्यात आली आहे. यावेळी मुख्याधिकारी अजय साळवे व पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून ही कारवाई केली आहे. या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. जामखेड शहरातील रस्त्यांच्या कडेला विविध ठिकाणी राजकीय कमर्शियल पोस्टर, व्यावसायिक बॅनर, शुभेच्छा बॅनर सह इतर अनाधिकृत बॅनर लावण्याचे प्रमाण वाढले होते. यामुळे शहराचे विद्रुपीकरण वाढले होते. त्यामुळे जामखेड नगर परिषद व जामखेड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या अनाधिकृत डिजिटल बॅनरवर कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर, पोलीस निरीक्षक वर्षा जाधव, नगर परिषदे कार्यालय अध्यक्ष संभाजी कोकाटे, पाणी पुरवठा व आरोग्य विभाग ज्ञानेश्वर मिसाळ, कवादे साहेब, निरीक्षक घोडेकर, अभियंता इंजिनियर अमीर शेख, ढवळे साहेब, सूरज मोहिते, संतोष पवार, प्रमोद टेकाळे, विजय पवार, हितेश वीर, प्रणित सदाफुले, अतुल कोकाटे, राजेंद्र गायकवाड, किरण भोगे, तुषार केवडे, लक्ष्मण माने यांच्यासह आदी कर्मचारी स्टाफ उपस्थित होता.
रेट पण जास्त पाहिजे.
परवानगीचे रेट जास्त आहेत आपल्याकडे, त्यामुळे घेत नाही असा विषय.
रेट जास्त असले ना मग कुत्रे मुत्रे तसे लावणार नाही. हो, आणि ही बोर्ड काढल्यानंतर परत देऊ नका साहेब.
नाही नाही देणार नाही परत. जामखेड शहरामध्ये अ, विनापरवानगी आणि अनधिकृत जे बॅनर पोस्टर लागलेले होते त्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करण्यात आली होती. यापूर्वी देखील बॅनर लावणाऱ्यांना, ज्यांचे दुकान, ज्यांचे व्यवसाय आहेत त्या व्यावसायिकांना वारंवार सांगूनही या संदर्भात कसलीही कारवाई त्यांच्यामार्फत अ, होत नव्हती परवानगी घेण्याची. त्यामुळं आज विनापरवानगी असलेले सर्व बॅनर हे नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईतून संयुक्त पथक स्थापन करून ही कारवाई करण्यात आली आहे. या माध्यमातून मी सर्व व्यावसायिकांना आणि बॅनर लावणाऱ्या सर्वांना हे आवाहन करू इच्छितो की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे, माननीय उच्च न्यायालयाचे या संदर्भात अ, आदेश आहेत की अशा प्रकारे कोणत्याही स्वरूपाच्या विनापरवानगी बॅनर रस्त्यावर लावणं हे कायद्याला धरून नाही.
अ, यातून मा- अ, ज्या सार्वजनिक ठिकाणं आहेत त्यांच्या त्यांचं विद्रुपीकरण खूप मोठ्या प्रमाणावर होतं. जामखेड शहरामध्ये हे गेल्या ब- दिवसापासून निदर्शनास आलं होतं, परंतु आज आपण जी कारवाई केली आहे ही कारवाई अशाच स्वरूपाची चालू राहणार आहे आणि अ, याला आमचा आणि पोलीस प्रशासनामध्ये आम्ही समन्वय साधून ही कारवाई नेहमी करत राहणार आहोत. परंतु सर्वांना हीच विनंती आहे की बाबा व्यावसायिक आणि बॅनर लावणारे यांनी नगर परिषदेची आणि पोलीस प्रशासनाची रीतसर परवानगी घेऊन अ, स्वतःचे बॅनर लावावेत, अन्यथा या संदर्भात कायदेशीर कारवाई अ, करण्यात येईल हे गांभीर्यपूर्वक सांगू इच्छितो. धन्यवाद.
जामखेड शहरात कालपासून नगर परिषद आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त उपक्रमातून शहराचं विद्रुपीकरण वाढलेलं आहे आणि विनापरवाना बॅनर्स बऱ्याच लोकांनी लावलेले होते. त्या अनुषंगाने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाने असे विनापरवाना बॅनर्स काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे. या बॅनरच्या कारणावरून अनेक शहरात दंगली झालेल्या आहेत. काल नगर शहरात त्याचाच प्रकार वाढलेला आहे. तर हे प्रकार टाळण्यासाठी नगर परिषद आणि पोलिसांनी विशेष करून अनधिकृत बॅनर किंवा आक्षेपार्ह बॅनर ज्या ज्या ठिकाणी असतील ते काढण्यात येतील. मी जनतेला एवढंच आवाहन करेल की जोही बॅनर लावायचा आहे तो अधिकृत नगर परिषदची परवानगी घ्यावी आणि बॅनर लावावा. अशी मोहीम आमची दररोज किंवा पुढील भविष्यापर्यंत चालू राहील. यापुढे जेही विना परवाना बॅनर असतील त्या बॅनर धारकावर गुन्हे दाखल करण्यात येतील आणि कारवाई करण्यात येईल. प्राथमिक स्वरूपा स्वरूपात आम्ही फक्त बॅनर काढतो आहे, पण पुढील हप्त्यापासून गुन्हे दाखल करून बॅनर काढण्यात येतील. व्यापारी बंधूंना माझी विनंती आहे, जोही बॅनर लावायचा आहे किंवा ॲड लावायची आहे त्याची परवानगी घ्यावी आणि जर दुकानासमोर रस्त्यावर जे आडव्या पाट्या लावलेल्या आहेत ते येत्या आठ दिवसात सर्व व्यापाऱ्यांनी काढून घ्यावे, नाहीतर भविष्यात आम्ही गुन्हे दाखल करून कारवाई करू.